नमस्कार, आर के न्यूज तर्फे मी ममता कुलकर्णी सर्व दर्शकांचं स्वागत करते. जाणून घेऊयाच्या ठळक घडामोडी.
मंत्री गिरीश महाजन यांची जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी पहिली यशस्वी खेळी. आमदार किशोरआप्पा पाटील यांची नाराजी दूर करण्यात यश. दिनांक अकरा चार दोन हजार एकोणावीस रोजी उद्या समर्थ लॉन्स येथे सेना भाजपाच्या कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा. नामदार गिरीश महाजन व आमदार किशोरआप्पा पाटील यांचे मनोमिलन. अनेक वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी येथे सत्तेसाठी शिवसेना भाजप यांच्यातील वाद पाचोरा तालुक्यात विकोपाला जाऊन तीनशे त्रेपन्न सारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात त्याचे रूपांतर होऊन सेना बीजेपीच्या कार्यकर्त्यांवर त्याचे परिणाम झाले आणि उतावळी नदीच्या पाण्याच्या प्रश्नांवरून नामदार गिरीश महाजनांबद्दल आमदार किशोरआप्पा यांचे वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्रभर गाजले. परंतु या सर्वांचा आज नामदार गिरीश महाजन व आमदार किशोरआप्पा यांनी एकत्र येऊन हा वाद मिटवून पुढे भविष्यात जळगाव जिल्ह्यातील विकासासाठी भाजपाचे अधिकृत उमेदवार श्री उन्मेष पाटील यांच्या प्रचारासाठी दिनांक अकराच्या भाजपा सेनेच्या संयुक्त मेळाव्यापासून सुरुवात करणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्पष्ट बहुमतासाठी उन्मेष पाटील यांना निवडून आणण्याचा सुतोवाच केला. आर के न्यूजशी बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले,
शिवसेनेने आमच्यावर काय गुन्हे दाखल, हा हा मुद्दा आता वेगळा आहे. पण मला वाटतं आज सगळे प्रश्न बाजूला ठेवून, जसे वरती आदेश आहेत, वरच्यांचे नेत्यांचे सगळ्यांचे आदेश आहेत, मुख्यमंत्री मोदींचे आदेश आहेत, माननीय उद्धवजींचे आदेश आहेत, त्याप्रमाणे आता आम्ही सगळेजण एकत्रित झालेलो आहोत. जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुकाच एक असा होता की त्या ठिकाणी जास्त आमच्यामध्ये थोडं मतमतांतर होते, पण तो आज आम्ही एकत्रित बसून ते या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही आमच्यामध्ये चांगला सुसंवाद झालेला आहे.
सुसंवाद, एकंदरीत सुसंवाद नव्हता.
सगळे पदाधिकारी शिवसेनेचे या ठिकाणी बसलेले होते, सगळ्यांनी आपण मनमोकळेपणाने आपल्याला काय त्यांचे काय गाऱ्हाणे होते ते या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि निश्चित आम्ही त्या संदर्भामध्ये या पुढच्या काळामध्ये कुठेही एकमेकाच्या विरोधामध्ये भांडणार नाहीत, कुठे आमच्या समोरासमोर येऊ असं कुठल्याही एकदा निवडणुका आम्ही त्या ठिकाणी करणार आहे, ते आज आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आजपासून सर्व शिवसैनिक आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, स्वतः आप्पा आहेत, हे लोकसभेची धुरा पूर्ण शिवसेनेच्या हातामध्ये घेतील. उद्या आमचा संयुक्त मेळावा आहे भाजप सेनेचा आणि उद्यापासून मला वाटतं अतिशय वेग पाचोरा तालुक्यात प्रचाराला या ठिकाणी येईल.
भाऊ, मित्रपक्षांना म्हणणं तर तुम्ही तुम्हाला यश आलं, इतर बऱ्याच लोकांना तुम्ही म्हणता, सगळ्यांना माहिती तुमचे काय गोपनीयता.
राज्यभराची जबाबदारी माझ्याकडे.
हा सरकार तुमचे काही स्वकीय पक्ष आहेत, म्हणजे पारोळ्याचे जे तुमचे उमेदवार होते आणि स्मिता वाघ किंवा अमळनेरहून ज्या नाराजीचे सूर तुमच्या पक्षाच्या विरोधात आहेत त्यांना कसं म्हणवलं म्हणवण्यात यश येईल?
हां, मला ते वाटतं स्मिताताई उदय वाघ तर कालपासूनच त्यांनी मेळावे घेतले, बैठका घेत आहेत. आज त्यांच्या वडिलांचं पहिलं श्राद्ध आहे स्मिताताईंच्या, म्हणून ते आज गेलेत. ती म्हणे मी अंमळनेरला जॉईंट होईल, आता मी पाचोऱ्याला आणि चाळीसगावला येणार नाही, पण ते अंमळनेर आणि संध्याकाळी जळगावला त्यांनी जॉईन झालेत. त्यांचा कुठलाही प्रश्न नाही. विषय एटी नानांचा आहे, आता त्यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे दुखावणं, थोडंसं त्यांच्या मनामध्ये होणं, त्यामुळे थोडे दिवस त्यांचा राग आहे. ते बंडखोरी करणार होते पण त्यांनी ती केली नाही. आता ते आहेत शांत आहेत, गावामध्ये प्रचार करतील त्यांच्या तालुक्यामध्ये. ते
अमळनेरहून विरोध येतोय भाऊ.
आम्हाला अजिबात विरोध नाही. तुम्ही अंमळनेरला किंवा आले किंवा संध्याकाळी जर जळगावला बघितलं तर सगळे सोबत आम्ही त्या ठिकाणी आहोत. कालही अंमळनेरला स्मिता त्यांनी मेळावा त्या ठिकाणी घेतला, सगळे पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली, सगळ्यांना कामाला लागण्याचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज दोघं जणही स्मिताताई आणि उदय वाघ दोघंही जळगावला अंमळनेरला मेळाव्याला सोबत आहेत.
आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या राज्यामध्ये शिवसेना ही ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जो तो आपल्या स्वतंत्र तयारीची स्वतंत्ररित्या तयारीला लागलेला असताना आमचे म्हणजेच शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे अतिशय चांगल्या पद्धतीचे असलेले संबंध काही कारणास्तव त्या ठिकाणी थोडेसे दुरावले आणि त्याच्यात माझे आणि माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे अतिशय चांगले संबंध असताना सुद्धा काही समज गैरसमजांमध्ये ते दुरावले गेले आणि त्या दिवसापासून अत्यंत अशी कटुता आमच्या दोघांमध्ये जी निर्माण झालेली होती त्याचा दुष्परिणाम खाली पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांपर्यंत गेलेला होता. त्याचा फटका हा युती झाल्यानंतर लोकसभेचे उमेदवार माननीय उन्मेष दादा यांना बसू नये. त्याच्या आधी आम्ही खूप काही एकमेकांचे खानदानी दुश्मन नाहीत, काही गोष्टींमुळेच फक्त समज गैरसमज जे झालेले होते ते आपण पहिल्यांदा दूर करावे आणि त्यानंतरच मेळावा घ्यावा यासाठी आजची ही बैठक आयोजित केलेली होती. आणि त्या बैठकीमध्ये ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवर ज्या ज्या नाराज्या होत्या त्या नाराज्या पदाधिकाऱ्यांनी माननीय गिरीश भाऊ आणि आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांच्या समवेत समोर त्या मांडलेल्या आहेत आणि त्या समस्यांना देखील तेवढंच चांगल्या पद्धतीने माननीय गिरीश भाऊंनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. मला खात्री आहे की जे काही समज गैरसमज झाले ते भविष्यात होणार नाही असा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आजच्या नंतर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी एकत्रितरित्या जो इतिहास आजपर्यंत ह्या मतदारसंघाने केलेला आहे, कधीही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून, युतीचा उमेदवार या मतदारसंघातून मायनस राहिलेला नाही, यांनी मताधिक्यच दिलेलं आहे. त्याचं रेकॉर्ड ते तोडण्याचा निर्धार आज आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी केलेला आहे आणि तो निश्चितपणे करून उद्याचा खासदार हे आमचे मित्र शिवसेना भाजपचे उमेदवार आदरणीय उन्मेष दादा असतील असा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
पक्षाने मला उमेदवारी दिली आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आल्याच्या नंतर प्रामाणिकपणे सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास त्या पद्धतीने काम करू.